कोलबी दिसणार पण नाही असे एक
then देवान दिलन आम्हाला कौर,
बोसको भरले वा
पीक दर्याच रेती मीठ आणि मावर.
छान तगडा पीस आला आपला. आवरा शिंगाले उचलले ना, आता बघू आपण रमेश मामाने.
ऐशी आमची शेतीवर कोल्याना पोचतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्याना पोचतोय समिंदर.
बाप रे बाप, किलोचा माकुल भेटला. बघा मंडळी, शिंगाला पडलेत,
देवाची कृपा आम्हावर, कोल्याना पोचतोय समिंदर, जगतोय आम्ही
शिंगाली.
ताबडतोब भरले बोलते.
त्याच्यावर, कोल्याना पोचतोय समिंदर.
आज मी शिंगाले भरले.
पाऊस आहे. नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी छोट्या वाण्यात आलंय, रात्रीचा जार होता. बघा पाणी पण सुकायला आलंय, थोडाच पाणी उडलाय. मस्तपैकी मावरा. आता सर्वजण अलग झालेत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू आज मिक्स मावरा बघायला मिळेल. चिवणी, शिंगाल्या, बोय, मेन म्हणजे कोळी बघायला मिळेल. चला बघा मंडळी, आता उजडाला आले आणि पाणी पण थोडाच उडलाय. मस्त की मावरा आहे, मिक्स मावरा आहे. कोळबी पडले आज. बघा रात्र रात्री जर बोलला तर कोलबी ना मिक्स मावरा पडलंच पाहिजे. या उदनात कोलबी बघा कशी उडते, पावसासारखी कोलबी उडते ना. पाणी पण मस्त की सुकते फास्ट. आणि तिथे बघा मावरो वलटी भरले पूर्ण रे बाप्पा, शिंगाल्याची वलटी भरले, वरती चालल्या शिंगाल्या. पाणी पण उतरत चाललंय फास्ट. मोठा जार होता तर पाणी फास्ट सुकेल. तिथे बघा पक्क्या शिंगाल्यात वाटते, दिसते का माहित नाही. तिथे जाल्याजवळ भरपूर शिंगाल्याचा वलच लागलाय. तर मंडळी आता वल मारायला घेतो. यश पण लांब आहे कारण की कचरा भरपूर आहे. तर वल मारून घेतो, बघू काय मिळते आपल्याला. असा मोठा वल नाही घेणार कारण की आपल्याला माहित आहे कोलबी आले. अरे बापरे बाप बाबा, माहित पण नव्हती. या मंडळी कोलबीने भरले बसतो, थोडं प्रॉपर नाही बसलं. बारीक मारू पकायले.
की बोलायला पहिला बघा मिक्स मावर आले मंडळी. कोलबी, बोय मावर, चिवणी, शिंगाला सर्व मिक्स आहे. बारीक मावरा नाही पाहिजे, बारीक मावराला निवडायला कंटाळे. बघा पक्षी पण भरपूर आलेत. मावरा मस्त उतरते. तिथे तर वाहनं भरलाय पूर्ण. बघा मंडळी पिलसा बघा, सगळा पिलसा आहे. बघू एका तरी मिळते का. ते भेटलेला आहे पिलसा, जाऊन दे. क्वालिटीतच चाललाय. कोलबी दिसणार पण नाही एका हे माहुऱ्यान. बघा मंडळी दुसरा वर पिलसा आलाय, फुल आलाय मंडळी. चांद बघा कसा चांद आलाय, चांद. इथे तगडा पिलसा आला आपला. पावणा किलोचा माकुल भेटलाय, एक नंबर माकुल आहे. कसला माकुल आहे तो पिलसा, एवढा मोठा माकुलच आहे. हा मंडळी तिसरा बॉल घेतलाय. तर शिंगाल्या यायला लागले, शिंगाल्या भरपूर पडले आज वाण्यात, शिंगाल्या पडले. शिंगाल्या बाई कोलबी आता निवडायला पण वांदा होती. तिथे पूर्ण शिंगाल्याने भरले. तर मंडळी भरपूर शिंगाल्या पडलेत. आता जसं होईल तसं दाखवायला प्रयत्न करेन, कारण की यश पण लांब आहे, कचरा भरपूर आहे आणि आज सर्व मिक्स मावर आले. वालाला कचरा पण भरपूर आहे, ते निवडायला पण टाईम होणार आहे. आता पहिला शिंगाल्या पकडायला घ्यायला लागेल, कारण की शिंगाल्या वरती चढतात. बघा मंडळी शिंगाल्या पडलेत. शिंगाल्याची बाई कोलबी आपल्याला आज नीट नाही मिळली, म्हणजे मिक्स झाली त्याच्यामध्ये.
इथे पण भरपूर आहेत शिंगाल्या. आणि इथे बघा पाऊस लागला शिंगाल्याचा, उतरत चालले. कोळी बघा अशी जमा आहे जाल्यामध्ये. इथे पण भरपूर शिंगाल्या आहेत मंडळी. अख्खा वॉल गेला तिथे. आणि आपली वलटी पण बघा ताबडतोब भरले वलटी, भरले सांगू पण नाही शकत. असं नाही हलवलं पण आहे जागेवर. काय शिंगाला लागले ना बघा मंडळी. आता बोचकं भरले वा. नाही इथे कोलबी बसली, कचरा भरपूर आहे. बघा कोलबी बघा, बारीक कोलबी बाहेर निघते. ते बोलत डबल जर असेल तर केवढी जात असेल. वॉल मारू परत छोटासा घ्यायला लागेल, एवढ्या शेंगाला उचलणार नाही. तर मंडळी परत वॉल घेऊ एकदा, भरपूर आले शेंगाल्या. बघा मंडळी वडी आपली भरलेली आहे. अजून वॉल आलाय एक टप पण भरलाय, तिथे दुसरा टप भरलाय. तिथे यश आणि पप्पा वाणा पेलतात. इथे रमेश मामा आलाय. हा मंडळी पण वलटी भरले. काय शिंगाल्याची आता खाऊन हालात हालात जाईल. अशा शिंगाल्या पोत वरपर्यंत गेले पूर्ण. रमेश मामा आलाय, एवढ्या शिंगाल्या उचलले ना. आता बघू आपण रमेश मामाने. बाप रे बाप,
कोलबी मिस
पाऊन टप शिंगाल्या धरले रमेश मामाने. शिंगाल्याने काय आहे
कोलबी नाही बघ मुरी.
माकुल. चला बघा मंडळी शिंगाल्या मोठ्या मोठ्या नाही. रामदास मामा काय हाय का नाही
अरे नंबर चल पक्की
तू?
आज मी शिंगाले भरले आहेत फुल.
चल
बाण टाकू काय रे परत दुसरा बार का
परत पुढे टाकतो लोटीचं.
तुझ्या परत आसमान शिरते रे.
लोटो टाप लोटो पहिला पटकन टाप लोटीचा लोटीचा पटापट चल. शेवरी धरा थांबत जा बा, शिंगालीच्या बाट लागू नको. शेवरी पण कडक साईज शेवरी. चल
अरे पाणी तिकडे भेटणार का ना?
चल मग जायला चल, कवऱ्या नेशीन थोडं सोडावं तर दुसऱ्यानं. चल
आता कवडा येईल थांब. ते मोठे
सगळ्या मोठ्या ना हे, सगळ्या मोठ्या एक नंबर शिंगाल्या. आम्ही शमा घाबरते पकडला, आम्ही म्हणून काटा खाल्ले.
माझा काटा लागला तर परत दवाखाना.
माझ दवाखाने जावं लागेल तुला. मी दहा बारा काटा खाल्ले बघ, हात अक्का लाल जाईल माझा. तर मंडळी आता माहोरं धुवायला चाललो, होडी लोटतो. वलट्या आता फुल भरलेत, आता मोठ्या मोठ्या उचलतो, नाही तर छोट्यांना ते सोडून टाकतो. हा मंडळी यशने दोन टप सोडलेत, एक पूर्ण कोलबीचा टप आहे, दुसऱ्यामध्ये शिंगाले आहे, कारण की होडी तिथे आहे त्यांचं. माहोरं धुवायचा अख्खा इथे आहे. परत चाललो आम्ही माहोरं धुवून ठेवलं आणि आम्ही परत चाललो माहोरं बघायला. माहोरं भरपूर आहे. पाखरं बघा पाखरं, अख्खे गावाची पाखरं आले. वाटत असेल काय रे, एक दाना पण नाही ठेवणार ते, एवढी पाखरं आले. ते व्हलट्या बघ काय भरले. तर रमेश माम ते साईडला त्यांची ते पुढची त्यांची यश पण आलाय ना. व्हलटे बघ काय भरले. स्टॉप कर एक मिनिट. ए बांटक आहे, बांटक बांटक रमेश मा आहे, बांटक आहे, बांटक पडतो. पाऊस आहे शिंगालेचा. शिवणी पण अन्याय.
तर मंडळी टप धवाला घेतले, लास्टचा टप आहे बघा. होडी पण भरली आपण. मोठ्या मोठ्या शिंगाल्या.
हे बघ, पक्की मोठी शिंगारी.
दाखव नीट, दाखव नीट दाखव, कोण पण दाखव. शिंगाली साईज बघा, वाहन बघा काय.
हे बघ शिंगारी. होईल ना.
टप धाव टप शिंगाली ठेव ठेव.
पुढे पुढे आहे.
तुला चिपका होडी कशी आहे? होय
पाय हेरेन तो मला येतोय. पाय हेरेन तो निघे नाही.
झालं झालं, ये जाऊ की तोरा इथे एक होडी भरली आपली. जाम ऊन पडते मंडळी, जायला लागेल बघ. शिंगाली पण सुकतात. तर मंडळी आता वरती आलोय, मावरा पण गेला आपल्या बर्फ्याला. तर मंडळी आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका ना. मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye. जाम दमलो मंडळी. शिंगाल्या जेवढ्या पकडायला हाड असतात त्याच्याहून जास्त निवडायला एवढे काटे लागलेत ना आज, बोलू पण नाही शकत. हात पूर्ण लाल जाईल. चौदा काटा लागलेत आज मला.